नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी सकाळी खूप सारा भाजीपाला आणला होता. एवढा भाजीपाला आणण्याचं कारण असं की लक्ष्मी वगैरे येत आहेत, गौराई येत आहेत, त्यामुळे सोळा भाज्यांची भाजी जी करतात त्यामुळे मार्केटमध्ये इतका सुंदर सुंदर भाजीपाला होता, मला राहवलं नाही. ॲक्च्युली मी एकच भाजी आणण्यासाठी गेले होते, बट तिथे इतक्या छान छान भाज्या होत्या वेगवेगळ्या, ज्या मी खूप खूप टाईमपासून पाहिल्या नव्हत्या, त्यामुळे माझं मन राहवलं नाही. मी भरपूर घेऊन आले घेऊन आले पण मी सकाळच्या टाईमला गेले होते आणि सकाळी मात्र खूप घाई गडबड असते. इवाला सोडा, इवाच्या डॅडींना सोडा आणि त्यानंतर आले, आल्यानंतर यूट्यूबची कामं बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होती, ती कामं केली आणि मग तो भाजीपाला जो आहे तो तसाच राहिला पूर्ण दिवस. आणि मी तो बराच बराच टाईम बॅगमध्ये होता, मी म्हटलं नंतर सुकून जाईल, त्यामुळे थोडंसं ओपन करून ठेवला आणि परत तासाभरानंतर मला वेळ भेटणार होता. सगळी कामं झाल्याच्या नंतर म्हटलं त्याला तास दोन तास लागतात एवढं निवडण्यासाठी आणि चला थोड्या वेळाने येऊया. असं करत करत बराच वेळ गेला आणि किचनमध्ये सगळीकडे जी बारकी चिलटं असतात ती आली. एकतर गणपती बाप्पाजवळ आम्ही केळं वगैरे किंवा कॉर्न ठेवलेले होते, त्याच्यामुळे खूप चिलटं येत आहेत, फुलं आहेत, फुलांवर बसत आहेत, प्रसाद आहे ओपन, तर या सगळ्या गोष्टींमुळे किचनमध्ये अशी बारीक बारीक मच्छर झाली होती आणि मला ते खूप घाण वाटलं. तर सगळी कामं मी बाजूला ठेवली, म्हटलं अगोदर हा भाजीपाला निवडून घेते आणि जी देवा समोरची जी फुलं वगैरे आहेत ते पूर्ण व्यवस्थित बदलून घेते. आणि आता जास्त फुलं नाही ठेवणार, फक्त एकच जे गुलाबाचं फूल येतं गॅलरीमध्ये तेवढं एकच ठेवायचं ठरलं, कारण खूप दिवसापासून पाऊसही चालू आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये अशा वा थंड वातावरणामध्ये ती जी मच्छरं आहेत ती खूप जास्त प्रमाणात वाढत आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये एक दोन दिसत पण असतील. घर कितीही स्वच्छ करा, जेव्हा ती बारकी चिलटं दिसतात ना तेव्हा खूप घाण झाल्यासारखं असं वाटतं, अजिबात असं वाटत नाही की घर स्वच्छ आहे. त्यामुळे त्यांना बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. माझ्याकडे एक मच्छर मारण्याची बॅट आहे, त्याच्याने मी नंतर मारून टाकले. किंवा मग एक अजून एक आयडिया आहे, मी लहानपणी पाहायचे एका पेपरला रॉकेल किंवा पेट्रोल असं लावून कुठेतरी अडकवून ठेवायचे आणि ती सगळी जी बारकी चिलटं मच्छर आहे ते त्याला जाऊन चिटकायची. बट आता माझ्याकडे तसं काही नाही आहे अवेलेबल, सो मी ते बॅटनीच मारली आणि त्यानंतर मस्त अशी धूप लावली. आता भाजीपाला एवढा निसायचा होता, पूर्ण शेंगा वगैरे होत्या, इतक्या साऱ्या जर मला व्यवस्थित करून ठेवायच्यात ना मला तास दोन तास लागले असते. म्हणून मी काय केलं, म्हटलं चहा घेऊया. मस्त चहा घेतल्यानंतर थोडीशी तरतरी येते आणि त्याला व्यवस्थित बाजूला करून ठेवलं. जोपर्यंत चहा उकळतो तोपर्यंत मेथी होती, मेथीला थोडंसं कट करून घेतलं अर्धी. मग म्हटलं चला खाली बसून करूया, उभं किती वेळ करणार ना कामं. थोडासा भाजीपाला असेल तर किचनवरच मी करून घेते, बट आता एवढा आहे तर म्हटलं खाली बसून व्यवस्थित करून घ्यावं. थोडंसं त्याला निवडून बाजूला त्याचा कचरा टाकून दिला. चहा उकळला, चहा उकळल्याच्या नंतर मस्त थोडा वेळ बसून चहा घेतला मी. आज मला जास्त स्वयंपाकही नव्हता, कारण इवाच्या डॅडींना एका रिसेप्शनसाठी कुठेतरी इन्व्हिटेशन होतं, सो चहा घेऊन ते रिसेप्शनला जाणार होते आणि मी आणि इवाच होतो. आणि सकाळचाही थोडासा स्वयंपाक होता, थोडीशी मॅगी होती, त्यामुळे मी असं विचार केला की आता नवीन काहीतरी बनवायचं नाही आणि जो काही वेळ भेटला आहे तो वेळ मात्र भाजीपाला व्यवस्थित निवडून फ्रीजमध्ये लावून ठेवते आणि फ्रीजमध्ये काही थोडंफार असेल तर मग तेही करून घेते व्यवस्थित साफसफाई.
थोडंसं टाईम मॅनेज करावंच लागतं. एखाद्या दिवशी स्वयंपाक नसेल, एखाद्या दिवशी दुसरं काही काम नसेल ना, तर तिसरं एखादं काम काढून त्यावेळेला मॅनेज करता यायला यायला पाहिजे. माझा पूर्ण दिवस तर शक्यतो फिक्स असतो, पण एखाद्या दिवशी एखादं काम नसेल ना, तर मी बरोबर तिसरे कामं काढते. पण जोपर्यंत ती कामं होत नाही ना, मला मात्र चैन पडत नाही. मागच्या खूप दिवसापासून माझं घराकडे अजिबात लक्ष नाही आहे. घरी इतका पसारा झाला. आता तुम्हाला ब्लॉगमध्ये चांगलं वाटत असेल, कारण आमचा फक्त हॉल स्वच्छ आहे, बाकी बेडरूम वगैरे इतका पसारा झालेला आहे ना, खूप सारे कपडे धुवायला पडलेली आहेत. आता असं झालं की कधी ते धुवू, पण इतका पाऊस आहे ना, तर इतके धुवायला काढणंही पॉसिबल नाही. रोजची रोज कपडे धुतले. सध्या आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा गणपती वगैरे चालू आहे, म्हणजे आरती वगैरे चालू आहे, सकाळी संध्याकाळी जाते.
जातातच.
बट मी जास्त काही शूट केलं नाही. दोन दिवस गेले, दोन दिवस नाही गेले, कारण मग काय कसं होतं, सकाळ सायंकाळी जर मी सात किंवा आठ वाजेच्या दरम्यान आरतीला गेले ना, तर घरी यायला मला अकरा वाजतात. कारण तिथं काही गेम्स वगैरे ठेवलेले असतात, आरती असते, काही जण मंत्रोच्चार करतात, काही जण काही स्टोरीज सांगतात, काही जण गणपतीचे अवतार कुठले, कसा गणपतीचा तो अवतार, म्हणजे बरीचशी माहिती देतात गणपतीशी रिलेटेड. सो त्याच्यामुळे मला घरी यायला अकराच होतात आणि मग त्याच्यामुळे मला खूप सारी कामं जी आहेत पेंडिंग राहतात. त्यामुळे आज मात्र मी म्हटलं की खाली आरतीला जायचं नाही. घरची आरती सात वाजताच आम्ही करून घेतली आणि म्हटलं चला आज भाजीपाला निवडू. मी बसले भाजीपाला निवडायला, जवळजवळ दोन अडीच तास लागले. का इतका वेळ लागला माझं मलाच माहिती नाही. मी मूवी लावला फोनमध्ये, तो सुरुवातीला शूट केला आणि त्यानंतर मूवी लावून मस्त रिलॅक्समध्ये करत बसले. शेवटी माझी पाठ दुखायला लागली आणि नंतर मग मी फटाफट फटाफट वरवर आवरून घेतलं. आता इतक्या साऱ्या शेंगा ज्या आहेत त्या सगळ्या मला निवडायच्या आहेत.
मस्त मूवी बघत बघत
सगळ्या शेंगा मी निवडून घेतलेल्या आहेत आणि इवासुद्धा घरी नाही आहे, इवा खाली गेलेली आहे, खाली गेम्स वगैरे चालू होते. ती बोलली चल, पण मी आज टाळलं, म्हणजे माझी सगळी कामं होतील असंही मला वाटलं, त्यामुळे मी टाळाटाळ केली. आणि आता उद्या मात्र मी नक्की जाणार, गेले तर नक्की शूट करेल. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.